हे चुकूनही करू नका. सफरचंदाचे फायदे 50% कमी होतात. लोक ही चूक रोज करतात. पूर्ण माहिती मिळवायची असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत फळांचा राजा सफरचंद म्हणजेच ॲपल खाण्याचे आरोग्यासाठी मिळणारे फायदे. दररोज एक सफरचंद खाल्ल्यास डॉक्टरांपासून दूर राहता येते अशी एक जुनी म्हण आहे. चला तर मग सफरचंदाचे विविध फायदे एकेका करून समजून घेऊया. आरोग्यासाठी सफरचंदाचे मुख्य फायदे. रोगप्रतिकार शक्ती वाढवते. सफरचंदात असतात भरपूर प्रमाणात व्हिटॅमिन सी, फ्लॅव्होनॉइड्स आणि अँटीऑक्सिडंट्स. हे घटक शरीराच्या संरक्षण प्रणालीला मजबूत करतात. नियमित सफरचंद खाल्लं तर सर्दी, खोकला, ताप, व्हायरल इन्फेक्शन्स यांचा धोका कमी होतो. विशेष म्हणजे मुलांसाठी आणि ज्येष्ठांसाठी सफरचंद हा नैसर्गिक इम्युनिटी बूस्टर आहे. पचनक्रिया सुधारते. सफरचंदातील फायबर पोटाची हालचाल नियंत्रित ठेवतं. बद्धकोष्ठता, गॅस, ॲसिडिटी यांसारख्या त्रासातून आराम मिळतो. फायबर पोटात जास्त वेळ राहून शरीराला नैसर्गिकरित्या साफ करतं. पचन सुधारलं की शरीर आपोआप तंदुरुस्त राहतं. हृदयाचे आरोग्य. आपल्या हृदयाचं आरोग्य कोलेस्टेरॉलवर अवलंबून असतं. सफरचंदातील सोल्युबल फायबर पेक्टिन वाईट कोलेस्टेरॉल LDL कमी करतं आणि चांगलं कोलेस्टेरॉल HDL वाढवतं. त्यामुळे रक्तवाहिन्या स्वच्छ राहतात आणि हार्ट अटॅक व ब्लॉकेजचा धोका कमी होतो. दररोज एक सफरचंद तुमच्या हृदयासाठी एक छोटासा पण मोठा गिफ्ट. हे हृदयविकाराचा धोका कमी करतात व हृदय आरोग्य सुधारतात. वजन नियंत्रण आणि त्वचेची चमक. सफरचंद कमी कॅलरीचे आणि पाण्याचे प्रमाण असलेले फळ आहे, त्यामुळे वजन नियंत्रणात मदत होते. यातील अँटीऑक्सिडंट्स त्वचेच्या आरोग्यासाठीही लाभदायक आहेत. शरीरातील घाण बाहेर टाकते. आपलं शरीर रोज खाल्लेल्या अन्नातून काही विषारी पदार्थ साठवतं. त्यामुळे थकवा, त्वचेच्या समस्या किंवा पाचनाचे त्रास उद्भवतात. सफरचंदातील अँटीऑक्सिडंट्स आणि फायबर लिव्हर साफ ठेवतात आणि शरीरातून टॉक्सिन्स बाहेर काढतात. याला नॅचरल डिटॉक्स म्हणतात. मेंदूची क्षमता वाढवते, ब्रेन बूस्टर. सफरचंदात असतं क्वेर्सिटिन नावाचं एक शक्तिशाली अँटीऑक्सिडंट. हे स्मरणशक्ती, एकाग्रता आणि ब्रेन सेल्स मजबूत करतात. उच्च ताण, व्यस्त जीवनशैली किंवा सतत काम करणाऱ्या लोकांसाठी सफरचंद अत्यंत उपयोगी आहे. मधुमेहाचा धोका कमी. दररोज एक सफरचंद खाल्ल्यास मधुमेह होण्याचा धोका कमी होतो. विविध संशोधनात दिसून आले आहे की मधुमेहाचा धोका 18% कमी होतो.
सफरचंदाचे सेवन कसे करावे? सफरचंदाचा सर्वाधिक फायदा मिळवण्यासाठी ते कधी आणि कसं खायचं हे माहीत असणं आवश्यक आहे. सकाळी किंवा दुपारी सफरचंद खाल्लं तर त्याचे फायदे दुप्पट होतात. रात्री खाणं टाळावं, कारण ते पचन मंदावतं. काही महत्त्वाचे मुद्दे. ज्यांना पचनक्रिया कमजोर आहे किंवा हृदयविकाराचा त्रास आहे त्यांनी जरूर सफरचंद खावे. सफरचंदाच्या सालीमध्ये असलेले फिनॉलिक संयुग हृदयासाठी लाभदायक असून खराब कोलेस्टेरॉल जमा होण्यापासून बचाव करतात. तर मित्रांनो, एवढ्याशा सफरचंदात इतकं मोठं आरोग्य दडलं आहे. फक्त दररोज एक सफरचंद खाण्याची सवय लावा आणि आरोग्य कसं बदलतं ते स्वतः अनुभवून पहा. जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.